थांबा, कन्या राशीच्या व्यक्तींनो, पुढची तीन मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. अनेक महिन्यांपासून तुमच्या आयुष्यात जे अडथळे येत आहेत, जे प्रश्न तुम्हाला सतावत आहेत आणि ज्या अडचणींनी तुम्हाला घेरले आहे, त्या सर्वांवर आज पूर्णविराम लागणार आहे. ज्योतिषशास्त्रातील सर्वात मोठी गुप्त घटना आता तुमच्या आयुष्यात घडणार आहे. पंधरा ते तीस डिसेंबर तुमचे नशीब आता बदलणार आहे. तुम्हाला वाटतंय का की तुमच्या मेहनतीचं फळ मिळत नाहीये? तुम्हाला वाटतंय का की तुमचा मानसन्मान कमी होत चालला आहे? किंवा तुम्हाला वाटतंय का पैशांची चणचण कायम आहे? ज्योतिष गणितानुसार या पंधरवड्यात कर्मफल देणारा ग्रह आणि भाग्याचा कारक ग्रह या दोघांचे अतिदुर्मिळ मिलन होत आहे. या मिलनातून निर्माण होणारी अदृश्य शक्ती थेट कन्या राशीला प्रभावित करेल. ही शक्ती तुमच्या आयुष्यात अचानक आणि मोठे बदल घेऊन येईल. तुम्ही आतापर्यंत जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नांना हे दैवी समर्थन मिळेल. तुमच्या कामात कोणीही बाधा आणू शकणार नाही. आता लक्ष द्या. या गुप्त बदलाचा सर्वात मोठा प्रभाव तुमच्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या क्षेत्रांवर पडणार आहे: धनप्राप्ती, पारिवारिक सुख आणि कार्यसिद्धी. अनेक दिवसांपासून तुमचा आत्मविश्वास डळमळीत झाला असेल तर तो आता शिगेला पोहोचेल. तुमच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द आणि तुमच्या मनात आलेला प्रत्येक विचार आता सत्यात उतरण्याची क्षमता ठेवतो. या बदलाचा परिणाम काय असेल? धनलाभ कसा होईल? आणि या सोन्यासारख्या काळात तुम्ही कोणते छोटे उपाय करायला हवेत ज्यामुळे हे नशीब कायम टिकेल? हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वकाही तुमच्या इच्छेनुसार होईल. तुमच्या आयुष्यात असा एक काळ येतो जेव्हा परमशक्ती तुम्हाला एक गुप्त संकेत देते. हा संकेत मिळताच तुमची थांबलेली वाटचाल वेगाने सुरू होते. कन्या राशीच्या प्रिय व्यक्तींनो, तुमच्यासाठी तो क्षण आता जवळ आला आहे. पुढील पंधरा दिवस. पंधरा दिवसांचे हे चक्र तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे रहस्य घेऊन आले आहे. ज्योतिष गणितानुसार या काळात ग्रहांचा एक असा दुर्मिळ योग जुळून येत आहे जो तुमच्या भाग्याची दिशा कायमस्वरूपी वळवणार आहे. अनेक महिन्यांपासून आलेले अडथळे, तुमच्या मार्गात उभे असलेले संकट आणि मनाला लागलेली चिंता आता पूर्णपणे दूर होणार आहे. ही फक्त भविष्यवाणी नाही, हे आहे ग्रहांचे वचन. सर्वात महत्त्वाचा बदल होणार आहे तुमच्या धनस्थानात.
अचानकपणे धनप्राप्तीचा योग आहे. अडकलेले पैसे, कर्ज म्हणून दिलेले धन किंवा जुन्या गुंतवणुकीतून मिळणारा मोठा लाभ तुमच्या हातात येणार आहे. आर्थिक समस्या आता कायमची मिटून जाईल. ज्यांनी खूप दिवसांपूर्वी एखादी गुंतवणूक केली असेल त्यांना या पंधरा दिवसात तिचे गोड फळ चाखायला मिळेल. कोणताही धोका पत्करताना काळजी घ्या, पण संधी मात्र सोडू नका. तुमचे शत्रू जे तुम्हाला सतत त्रास देत होते ते आता आपोआप शांत होतील. त्यांची चाल त्यांच्यावरच उलटेल. या पंधरा दिवसात तुम्हाला विजयाचा अनुभव मिळणार आहे. कार्यक्षेत्रात ज्या पदवृद्धीची तुम्ही वाट पाहत होता, ज्या मानसन्मानाची तुम्ही अपेक्षा करत होता, तो तुमच्या दिशेने वेगाने येत आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. व्यावसायिकांनी मोठा विचार करा. नवीन भागीदारी, नवीन भूभागावर व्यवसायाचा विस्तार किंवा मोठे शासकीय करार होण्याची शक्यता आहे. तुमचा व्यवसाय आता नवीन उंची गाठणार आहे. संबंधांमध्ये मधुरता, जोडीदारासोबतचे प्रेम अधिक घट्ट होईल. गैरसमज दूर होतील. अविवाहित लोकांना विवाह निश्चितीची किंवा एका चांगल्या नात्याच्या सुरुवातीची बातमी मिळू शकते. उत्तम आरोग्य तुम्हाला साथ देईल. जुनाट आजारातून मुक्ती मिळण्याचे संकेत आहेत. सकारात्मक ऊर्जा आणि उत्साह वाढल्यामुळे तुम्ही प्रत्येक काम अधिक जोमाने कराल. लक्षात ठेवा, ही गुप्त शक्ती तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे आता तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तुमचा आत्मविश्वास उच्च ठेवा. कोणतेही कार्य सुरू करताना मनात शुद्ध हेतू ठेवा. या काळात करण्यासारखे सोपे उपाय: दररोज सकाळी गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. गरजू व्यक्तीला हिरव्या रंगाचे वस्त्र किंवा एखादी वस्तू दान करा. दररोज ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा उच्चार करा. तर कन्या राशीच्या प्रिय व्यक्तींनो, आपण पाहिले की येणारे पंधरा दिवस तुमच्या आयुष्यातील किती अमूल्य आणि क्रांतिकारी ठरणार आहेत. हे आहे तुमच्यासाठी ग्रहांचे महादान. या काळात तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही, हे सत्य स्वीकारा. तुमच्या मनात कोणताही संशय ठेवू नका. तुमच्या मेहनतीला आणि सकारात्मकतेला आता थेट भाग्याची जोड मिळाली आहे. तुम्ही घेतलेल्या प्रत्येक योग्य निर्णयाचे फळ तुम्हाला मिळेल.
जर तुम्ही प्रामाणिक असाल तर नशीब स्वतःहून तुमच्या दारापर्यंत चालून येईल. आता प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसारच घडणार आहे. या गुप्त ऊर्जेचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी काही साधे उपाय करा. हे उपाय तुमच्या नशिबाला अधिक स्थिर करतील. पहिला उपाय, रोज सकाळी उठल्यावर गणपती बाप्पांचे मनोभावे दर्शन घ्या. तुमच्या कार्याची सिद्धी करण्यासाठी गणपती तुम्हाला आशीर्वाद देतील. दुसरा उपाय, दर बुधवारी किंवा या पंधरा दिवसांत कोणत्याही गरजू व्यक्तीला हिरव्या रंगाची वस्तू किंवा हिरवे मूग दान करा. यामुळे तुमच्या बुद्धीला आणि धनाला स्थैर्य प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात होणारे बदल, तुम्हाला आलेले नवीन अनुभव किंवा तुम्हाला मिळालेल्या यशस्वी वार्ता आम्हाला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. तुमचे अनुभव इतरांना प्रेरणा देतील. तुम्हाला हा व्हिडिओ खूप उपयुक्त वाटला असेल तर याला लाईक करा आणि हा शुभ संदेश तुमच्या इतर कन्या राशीच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. ज्योतिषशास्त्राबद्दल असेच गुप्त आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून एकही महत्त्वाची माहिती तुमच्याकडून सुटणार नाही. तुमचा काळ शुभ असो. धन्यवाद.